नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि कोकणात आता आंबे, काजू, फणस, karvanda सगळं खायची सुरुवात झाली आहे आमची. तर गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असाल आम्ही फणसाची भाजी केलेली होते आणि आता आणि काजूचा पण व्हिडिओ मी टाकला या चॅनलवरती, तर तो पण बघा. आणि आता आंबे वगैरे सगळा भेट तुम्हाला पाहायला मिळेलच पुढल्या व्हिडिओमध्ये वगैरे. तर आता आम्ही चाललो आहे karvanda काढायला. आणि हे बघा, ही गडका घेऊन तयारच झाले याच्या इथे. तर आता आम्ही निघतोय karvanda काढायला आणि दुपारचा टायमिंग आहे, ऊन लागतंय, काय नाही आम्हाला फरक नाही पडत. <laughs> तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर ही बघा, या आहेत एक दोन एक दोन, ते काढायला पाहिजे लवकरच. रामफळा चैतू हे बघा गडकी घेऊन तयारच झाला आहे पुढं जाऊन. तर चला, हे दोघं जण हो रावतांची असतील नाही की नमशांची, याच्यात काय खातात काय माहिती. तर आम्ही चाललोय वरती. आम्ही गडका घेतलो आणि आम्ही काय अशी ती karvanda आणायला काय घेतलं नाही. तर आम्ही karvanda कशातून आणणार ते तुम्हाला प्रश्न पडला असेल ना, तर मी तुम्हाला तिकडे गेल्यावर दाखवते आम्ही karvanda कशातून आणणार आहे ते तुम्हाला कळेल तिकडे गेल्यावरती. तर चला व्हिडिओ पुढपर्यंत बघा लास्टपर्यंत. मम्मी तुझी खाली काकू असेल. तर इथं आम्ही काठी ठेवलेली आणि चैत्या गेलाय खाली. ही आमचीच टाकी आहे पाण्याची, बोरवेलचं पाणी. तर इथे हे पान ऐचं माझं पाय सटकला काढ. तर ही कुठली पानं आहेत चैत्या? तर ही कुड्याची पानं आहेत. ती त्याचं आता काय आम्ही बनवणार आहे, आम्ही त्याचा खोका बनवणार आहे. तर हे ना अशी जी मोठी मोठी पानं ती काढला, तिकडं पण आहे. <laughs> हे बघा, ही खाली या साईडला सगळे आमचेच घर आहेत. या साईडला ना झरा आहे, ते तुम्ही तिकडे जाऊन येतो. हा थांब थोडा वेळ दाखवते, इकडे ये तरी तुम्हाला मी दाखवते. या साईडला ना आमचा झरा आहे, जो लहान म्हणजे पहिल्यापासून ना इकडे जेव्हा आम्ही अशी बोरवेल वगैरे नव्हतं आमचं, तेव्हा आम्ही इथलं पाणी प्यायचो. पण आता इकडे जास्त पाणी राहत नाही आता, म्हणजे उन्हाचे 2-3 महिन्यात ना ते पाणी पूर्ण आटतं. तर असं काय आहे हे बघा या साईडला. तर हे बघा जिथून तिथे बघा ओलं ओलं आहे ना, हे इथे पाण्याचे झरे आहेत. आणि इथे पण आहे, इथे हे गोल असं केलेलं आहे ना हे दगडाचे, इथे हे पूर्ण भरलेलं असायचं. आता म्हणजे आता हे 2-3 महिने पाणी फक्त आटतं आणि हे थोडं म्हणजे साफ केलं नाही जास्त. जर साफ केलं तुम्हाला कळेल आतमध्ये पाणी असे म्हणजे असेल पाणी.
तर हे असं आहे. आत्ता 2-3 महिने आटणार हे पाणी. पावसातून हे सगळं बघण्यासारखं असतं. हे सगळं इकडलं निसर्ग खूप छान वाटतं. म्हणजे मस्त सगळीकडे हे झरे फुटलेले असतात, वरतून सगळं पाणी, इकडून सगळं पाणी येत जातं आणि इथे पूर्ण गोल होतं ते आणि इकडून सगळं पाणी पाणी खाली. पण आम्हाला काय लागत नाही. आता आम्ही म्हणजे गावात आता म्हणजे आमच्या वाडीत वगैरे माणसंच कमी आहेत आणि बोरवेलचं वगैरे पाणी आहे, आमच्याकडं भरपूर पाणी आहे, त्यामुळे पाण्याचं टेन्शन नाही आहे काय. आणि हा झरा आहे, तिकडे तुम्ही पोहायला मी गेलो होतो ना, तिकडे जातो ना, तिकडे जिथे गणपती विसर्जन केलेलं आहे त्याचा व्हिडिओ असेल तिकडे, तर तिकडे पण पाणी असतं भरपूर आणि इकडे पण पाणी आहे. खाली मोठी बावडी पण आहे, विहीर, तर तिकडे पण पाणी असतं. पाण्याचं आमच्याकडं काही जरा पण हे नाही आहे, खूपच पाणी असतं आमच्याकडं. तर पहिले आधी आपण जाऊया ना, काय केलं नाही का काय माहीत नाही की बॉक्स केला नाही का नाही ते. तर बॉक्स तो असतो ना, त्याला काय बोलतात का, खोला बोलतात ना, ते कसं बनवतात दाखवते मी तुम्हाला. असं एक पान घ्यायचं आणि ते असं घ्यायचं, असं त्याला हे करायचं आणि काटा घ्यायचा. दाखवते मी, म्हणजे काटा हे बघा, असं नाही करवंद, तिकडे दाखव, इकडे एक karvanda आहे, करवंदाचे हे झाड आहे, तर त्याचा काटा घ्यायचा. आता हे बघा, हा काटा आहे, तर तो याला असं लावायचा, असं झालं की ही अशी पानं अशी याच्यामध्ये उभी उभी करायची आतमध्ये. एक एक करून असं करायचं. आम्हाला दोन बनवूच लागतील ना त्याच्या.
कशा हवी?
तूच एक मला एक.
मला नको.
हे असं झालं झालं. हे बघा, आतमध्ये पण खालून काय पडणार नाही, काय नाही. ठीक आहे असं. आणि हे पूर्ण भरलं ना की नंतर दाखवते कसं करतात ते. हे झालं असं. चल. आमचे दोन झालेत खोके बनवून, हा एक झाला आणि हा एक. चल, टाकी काय माहिती भरलेलं आहे काय. आवाज येते ना? आम्ही आता पोचलोय करवंदाच्या इथे. हे बघा, ही करवंदाची झाडी आहे. तर आता हे भरणार आम्ही, स्टार्ट करणार. किती करवंद आहेत बघा, हे बघा किती करवंद आहेत ती. आणि सर्व कच्ची करवंद आहे. आणि हे आता एवढंसंच आहे. आम्ही आता आता पोटापुरती फक्त काढणार आहोत. हे बघा, तू तिकडे काय करतं मी याला जाऊ नको खाली, एकदम ह्याच्यात अडचणीत नको जाऊ. तर ही बघा, एवढे आहेत करवंद. काढताय बोलत बोलत फोनवर. या आमचं इकडे कुंपण. आम्ही फक्त पोटापुरतीच काढणार आहोत, कमी जास्त नाही काढणार, थोडीशीच काढणार आहे. आणि इकडे काय एवढी आहेतच नाही तशी, पण जेवढे आहेत तेवढीच काढणार आहोत. आणि जर वरती डोंगराच्या त्या साईडला गेलो असतो ना, त्या स्टेशनच्या त्या साईडला, तर भरपूर आहेत तिकडं, तर ते नंतरला कधीतरी बघू. पण आता आधी आम्ही हे एवढं जेवढं आहे तेच थोडेसे काढून घेऊन जाणार आहे, कारण की आपल्याला चटणी बनवायची आहे या करवंदाची. तर जे चटणी कशी बनवतो त्याची पण रेसिपी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या पुढपर्यंत लास्टपर्यंत बघायला मिळेलच मध्ये, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आता सुरुवात करूया karvanda काढायची. तर हे एवढे झालेत काढून, त्याचं पण चाललंच आहे. हे आहे तिकडं, तर त्याच्या इथं सांगावं लागतील काढूसाठी, माझा हातात नाही पोचत आहे. त्यांना भरलेलं मला दिलं नाही चैत्यान. हो का? आणि हो याच्याकडेच आहे, वरता आहे की का वरपर्यंत आहेत ना जास्त. इथं ती मोठी आहेत जास्त. हो पडला. दोन दोन तीन तीन एकदाच काढतोय. सगळी संपली आता इथे. तर आम्ही बघा एवढे झालेत काढून, दोन हे खोके भरून काढला नाही. आणि हे इकडं हे बघा, हे एवढं चैतन पूर्ण खांदाच काढला आहे. आणि हे जे आहे ना ह्याच्यामध्ये बघा किती भरपूर आहेत. तर आणि ही झाडं आहेत ना, तर ती आम्ही कुंपण करूसाठी लावतो, कारण की याला ना काटे आहेत. हे बघा हे काटे आहेत ना, त्यामुळं ते कुंपणासाठी लावतो. आणि हे आता मी karvanda काढलं ना, हे इकडे ही वय आहे, जी वय बनवतो ना, कुंपण बनवतो ते आहे ते. त्यामुळं इकडं काय जास्त नाही. आणि तिकडे जंगलात म्हणजे डोंगराच्या तिकडे किंवा स्टेशनच्या त्या साईडला खूपच भेटलं असतं आपल्याला, पण तिकडं आपण गेलो नाही. चटणीच बनवायची ना, त्यामुळे थोडेसेच काढले आम्ही, जेवढ्या भेटलं तेवढंच. हे आता झालं आहे, दाखवते मी तुम्हाला. हा जो खोका आहे ना, तर तो कसा ते बंद करतात ते दाखवते. तर हे आहे ना, हे आता भरलं आहे, म्हणजे थोडंसं अर्धं भरलं आहे. तर आता हे पानं छोटी आहेत ना, त्यामुळं मला हे आता टर्न करते मी. आता हे असं करते, असं असं करायचं, बंद करायचं ते. आणि हे याचा जो एक काटा घ्यायचा, हा काटा घेतला आहे मी आणि याला असं लावून द्यायचं. झाला पूर्ण बंद नाही झाला. थांब थांब, एक अजून लावते. हे एक लावलं, हे बघा झालं हे. आता ते दुसऱ्याचं पण करून घ्यायचा, पण काय झालं ना याच्यामध्ये भरपूर झाले आहेत, तर हे होतं का माहीत नाही आता, पण ते असंच लावून घ्यायचं जसं आपण मगाशी दाखवले तसंच याला एक दोन हे काटे लावून घ्यायचं आणि बंद करून घ्यायचा. हे एवढंच होईल आता, कारण हे छोटं आहे ना. हे झालं आणि हे झालं. आम्ही हे बघा हे karvanda काढलो आणि चैत्यास ना आंबे काढायचेच होते, कारण आता फोडाशिवाय जेवण जात नाही. फोडा आंबे लोणचं जे पण आहे ते आंब्याचं ते तुम्हाला दाखवते. थांब चैत्या जरा 2 मिनिटं थांब. हे बघा इकडे वरती आंबे आहेत आणि ही चैत्या म्हणूनच ही गडका आणला आणि आंबे काढूसाठी.
हे मोठं काढूया.
एक दोनच काढू, जास्त नको काढू,
तू फोडा नको, मला घरी न्यायचं आहे.
आपणच खाणार आहोत नंतर पण. घरी ने, एका झटक्यात 3-4 आलं, बस झालं. तर आता हे खाली पडलेलं शोधताय, कवळताय. हे बघा किती आंबे आहेत ते इथे, कच्चे आंबे तिकडे पण आहेत. आणि हिनं काढलं नाही 2 आंबे, बस झाला, पोटापुरता बस झाला. आम्ही हे घेऊन चाललोय. झालं आमचं karvanda काढून सगळं करून आणि आता मी निघालो पण. तर चला घरी. आणि आम्ही जास्त लांब नाही गेलो होतो, इथेच वरच्या साईडला गेलो होतो घराच्या. तर आता आपण याची चटणी दाखवणार आहे कशी करतो ते आम्ही. खूप छान लागते, खूप टेस्टी असते, खूप छान मस्त वाटतं. जरा 2 घास जास्त जातात भाताचं. तर आम्ही ही जी karvanda आहेत ना इकडं वरनं आणलेलो, म्हणजे इकडं वरती या साईडला इथं इथं इथून आणलेलो आम्ही. आणि हे बघा हा रस्ता आमच्या खाली घरं. आणि इथं बघा किती आहेत ती, काहीतरीच आहे तिथं, तुम्हाला दिसतं का आता माहीत नाही मला. karvanda इथे खूपच आहे, पण आता हे सगळं आम्ही काढत नाही बसणार आहोत, कारण की बस झाला.
तर तिकडे पण अजून आहेत आजूबाजूला साईडला सगळे karvanda, पण आम्ही आता एवढेच काढले, एवढेच बस झाले आपल्याला. आणि हे आता मी नंतर काढू, पण ते पिकले तरी पण छान लागतात, पिकलेले अजूनच छान लागतात. पण हे आपण फक्त चटणीसाठी काढलो आहे. तिथं हे झाड दिसतं ग्रीनवाला, त्या झाडावरती दाखवली होती मग अशी. आणि इथं बघा किती आहेत ती karvanda, काहीतरीच तिथं पण या चैतूच्या घराच्या अगदी साईडला. तर ही आता ही पण नको आपल्याला, बस झाली. 2 खोकं भरलं, बस झाली. <laughs> आहे आतमध्ये घरात. तर मित्रांनो, आपण दुपारी जी karvanda आणली तर ती मी आता म्हणजे पाण्यात घालून ठेवली होती आणल्यापासून, कारण की ही चीक सगळं निघून जाण्यासाठी आणि याच्या आतमध्ये पण चीक असणार आहे, त्यामुळे याचे 2 तुकडे करून धुवून घ्यायचे, जेणेकरून हे आतमधलं याच्या आतमध्ये जो पण चीक असेल तो पण निघून जाण्यासाठी. हे karvanda घेतलीत मी मध्ये तुकडे करून स्वच्छ धुवून घेतले 2-3 वेळा. आणि त्याच्यामध्ये मी आता हिरवी मिरची, कोथिंबीर, खोबरं आणि लसूण आणि या साईडला एक थोडासा जिरा घेतला आहे. हे सगळं मिक्सरला लावून घेणार आहे ते मी. हे आता याच्यानंच मिक्सर भरला आहे, मग हे आता दुसऱ्या वेळा लावूच लागतील. तर हे वाटून घेतलं आहे मी, कारण की याच्यामध्ये एकाच वेळी हे सगळं झालं नसतं वाटायला. तर आता हे बाकीचं सगळं आता वाटून घेते पुन्हा एकदा. तर ही चटणी आहे ना, याच्यामध्ये फक्त करवंदाच्या मी बारीक करून घेतलं ते मिक्सरला लावून. आणि आता हे सगळं बाकीचं जे आहे ते करून घेणार आहे. हे खोबरं, या मिरच्या, लसूण, कोथिंबीर आणि हे जिरं आणि चवीनुसार थोडंसं मीठ,
बस झालं, जास्त होईल.
थोडंसं टाकायचं झालं. हे बारीक करून घेते मी.
वाटलाच नाही. तर हे मिक्सर वाटून घेतले मिक्सरला आणि हे मिक्स पण करून घेतले आहे. पहिले जे वाटलं होतं ना ते karvanda, तर ते मिक्स करून घेतलेत आणि सगळं बाकीचं आता ह्याच्यामध्ये काढून घेते मी वाटी. हे बघा, तर इतकी छान झाली बघा चटणी, तुम्ही पण करून बघा. आणि ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. तर आपण हा व्हिडिओ इथेच संपूया. तर व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून नक्कीच सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.